नमस्कार मंडळी, मी nikhil sukre, We Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या वारीचा मोसम सुरू झालेला आहे. वारीची लगबग सुरू झालेली असताना गावाकडं लोकांनी पडशा बांधायला सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते. याच सगळ्या वातावरणामध्ये महिनाभरापूर्वी कोरडे कुटुंबियांना तुकाराम महाराजांच्या पालखीचा मान मिळाला आणि त्यांची ती बैलजोडी आपण पाहू शकतो या ठिकाणी. याच गुलाब आणि मल्हारच्या बैलजोडीला तो मान मिळालेला आहे आणि हीच बैलजोडी जी आहे ती आता देहू ते पंढरपूरपर्यंतचा प्रवास या ठिकाणी तुकाराम महाराज यांच्या पालखीला घेऊन करणार आहे. आणि हा सगळा जो काही नयनरम्य सोहळा असतो, हा सगळा सोहळा आता या बैलजोडीसोबतच कोरडे कुटुंबियांना सुद्धा अनुभवता येणार आहे किंवा अनुभवायला मिळणार आहे. गेली कित्येक वर्षांची असलेली परंपरा, जवळपास 339वा हा पालखी सोहळा असणार आहे आणि या 339व्या पालखी सोहळ्यामध्ये हीच गुलाब आणि मल्हारची जोडी जी आहे ती आता सगळ्यांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे. कशा प्रकारे या बैलजोडीची जी काही आहे सोय केली जाते, कशा प्रकारे त्यांना खाद्य पुरवलं जाते, काय काय त्यांच्याकडं नेमक्या सुविधा त्यांच्यासाठी लागतात आणि हे सगळं कसं चालतंय ह्याच्याबद्दल आपण माहिती निखिलजींकडून जाणून घेणार आहोत. यावेळेसच्या बैलजोडीचे मानकरी निखिलजी आहेत, त्यांच्याशी बोलूया. महाराज, काय सांगाल आता तुमच्याकडं हा यावर्षीचा मान आहे, काय भावना आहेत एकंदरीत?
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी आमच्या मल्हार आणि गुलाब या बैलजोडीची निवड झाली. त्याबद्दल प्रथमतः मी संस्थांचे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्रदेव यांचे मनापासून आभार मानतो. अध्यक्ष, विश्वस्त, पालखी सोहळा प्रमुख यांचे मनापासून प्रथमतः आभार.
आता एकंदरीत 26 जोड्या होत्या, जवळपास 26 जोड्यामधून आपल्या गुलाब आणि मल्हारच्या जोडीची निवड झालेली आहे. हे कसं सगळं तुम्हाला माहिती मिळाली आणि हे कशा पद्धतीने सगळं झालेलं आहे?
गेली 6-7 वर्ष झालं आम्ही देव संस्थान की अर्ज करीत आहे की आम्हाला पालखी रथासाठी मान मिळावा. गेली 6-7 वर्ष झालं आम्ही पोटच्या पोराप्रमाणे या बैलांची निगा राखत आहे. आणि 26 बैलजोड्या नाही, 26 अर्ज होते. त्या 26 अर्जातून म्हणजे आमच्या सर्व मुलांनी घेतलेले प्रामाणिक कष्ट, त्यांचा रोजचे नित्यनियमाने असलेला खुराक त्यांचा, त्यांची निगा, त्यांचं व्यायाम हे सर्व बघता त्यांना आलेली जे देखण्या स्वरूपाचं रूप आलं फळे ते ते सांगता येणे इतकं नाही.
फळे. नाही, नक्कीच भावना अनावर झालेल्या आहेत. हा मान मुख्य चांगला महत्वाचा मान तुम्हाला मिळालेला आहे. तुम्ही गेली अनेक वर्ष अर्ज करीत आहात. या बैलजोडीसाठी असेल किंवा तुमचे जे काही आता तुम्ही लेकरासारखं सांभाळ याला कसं नेमका सांभाळ कसा असतो, खुराक कशा प्रकारचा असतो यांचा?
रोज सकाळी 6 वाजता त्यांना शेंगदाणा पेंड, गव्हाचा आटा, मका भरडा, हरभरा भरडा, सोयाबीन हे सर्व मिक्स, सरकी पेंड हे सर्व मिक्स करून रतीब दिला जातो. त्यानंतर 9 वाजता वैरण दिली जाते.
थोडी उन्हामध्ये इथं बाहेर बांधली जातात. असं परत संध्याकाळी रती वैरण, सुकी वैरण, वाळकी वल्ली वैरण असं दिलं जातं.
एकंदरीत जर बघितलं आपण एक मुक्या जनावरांची निगा करत असताना किंवा त्यांची काळजी घेत असताना त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण असतं माणसांच्या प्रती. आपण ज्यावेळेस गर्दीच्या ठिकाणी बैलजोडीला घेऊन जातो त्यावेळेस त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा प्रभाव दिसून येतो. यांच्यामध्ये तो प्रभाव दिसून येऊ नये यासाठी तुम्ही काय वेगळे प्रयत्न करत आहात का?
आता इथं मुलंच आमची भरपूर आहे. एक आमचा ग्रुप आहे शंभूबाजी ग्रुप खडकवासला, त्या त्या ग्रुपमध्ये आमची 100-150 मुलं आहे. त्याच्यामुळं त्यांना प्रत्येक येणारा बारीक मुलगा, मोठा माणूस, प्रत्येक येणारा प्रेमाने गोंधळत असतो. त्यामुळे त्यांच्या मनामध्येच एक भावना तयार झालेली आहे. ती म्हणजे आधी थोडे मारत होते बैल, पण आता थोडंसं गोंधळून गोंधळून ते एक म्हणजे एकदम अशी प्रेमळ झालेली.
मग आता त्यांचं ज्यावेळेस आता या पालखीसाठी असा प्रश्न केला गेला की बैलांमध्ये कोणत्या प्रकारची क्षमता आहे की नाही हे सगळं तपासण्यासाठी, ही तपासणी केल्यानंतर विश्वस्तांनी ज्यावेळेस तुमच्याकडं सांगितलं की आता तुमची निवड झालेली, त्यावेळेस यांच्या साठी काय काय नियोजन तुम्हाला तात्काळ करावं लागलं आणि कशा प्रकारचं नियोजन होतं?
असंच योग्य प्रकारचा खुराक बिराक दिला. त्या म्हणजे एखाद्या पैलवानाला आपण जसं की त्या जो व्यायाम करतो त्याच्याप्रमाणे त्याला खुराक मिळाला की तो पैलवान मोठा होत असतो. तसंच आम्ही सगळं एक एक प्रत्येक प्रत्येक बैल बघून आम्ही त्यांना त्याप्रमाणे त्या प्रत्येक बैलाची वेगवेगळी अशी निगा घेतली. प्रत्येक बैलाला वेगवेगळं खाणं. आता तुम्ही तिथं बघत असाल कणीस आहे, गाजरे आहे, बऱ्याच प्रकारच्या रतीब आहे. त्याला कणकेचे गोळे बिळे त्याला मळून त्यांना म्हणजे एकदम योग्य प्रकारचा आहार त्यांची म्हणजे आता आपण नाही का आजारी पडण्याची जी क्षमता, ह्युम्युनिटी पॉवर त्यांची एकदम वाढवलेली आहे आम्ही. चांगलं चांगला खुराक, चांगलं चांगलं खाणं देऊन वाढवलेली आहे.
महाराज, आता 339वा हा पालखी सोहळा असणार आहे. या पालखी सोहळ्यामध्ये या बैलजोडीसोबत तुम्ही सुद्धा सारथी म्हणून त्या ठिकाणी सामील असाल. तुम्ही सुद्धा हा सगळा वारीचा प्रवास देहू ते पंढरपूर पर्यंतचा अनुभवणार आहात. काय कशी ही प्रक्रिया असणार आहे, म्हणजे बैलांसाठी कोणकोणत्या प्रकारची तुम्ही आता हे करणार आहात, प्रक्रिया करणार आहात आणि एकंदरीत या सोहळ्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने तयार होत आहे?
आता एक मला ह्याच्यातून एकच पुण्य मिळणार आहे की मी आमचे असलेले मित्रमंडळी, भाऊ, ती सर्व 200 मुलं आम्ही तरुण मुलं वारी करणारे एक महिनाभर, म्हणजे परत परतीची पण वारी करणारे आम्ही देहूमधून पंढरपूरला जाऊन परत परतीची पण वारी करणार आहे. आणि त्याच्यामध्ये एकच मला पुण्य सर्व मुलांचं मिळणार आहे की ते सांगण्या म्हणजे शब्दात सांगण्या यायचं नाही एवढं ते पुण्य.
नक्कीच. एकंदरीत आपण पाहू शकतो की कोरडे कुटुंबियांच्या जे काय मन भरून आलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता निखिलजींनी सांगितलं की काय भावना आहेत आणि कशा प्रकारचं सगळं वातावरण आहे. हा बहुमूल्य असा मान गेली अनेक वर्षे त्यांनी अर्ज केल्यानंतर त्यांना मिळालेला आहे आणि हा सगळा नयनरम्य सोहळा आपण We मराठीच्या माध्यमातून पाहणारच आहोत. जुळून राहा We Marathi सोबत. कॅमेरा पर्सन अमित सह nikhil sukre, Pune.